एक राज्य एक गणवेश धोरणानुसार 2024 ते 2025 शैक्षणिक वर्षापासून एक नियमित गणवेश संच महिला आर्थिक महामंडळाच्या माध्यमातून स्थानिक महिला बचत गटातर्फे शिलाई करून पुरविल्या जाणार आहे. एकही मूल शिक्षणापासून वंचित राहिले नाही पाहिजे म्हणून शासनाने यावर्षी गणवेश पुरवण्यासाठी धोरणात मोठा बदल केला आहे. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना हातात गणवेश द्या असे शासनाकडून बोलल्या जाते. मात्र शाळा सुरू होऊन एक महिना झाला तरीही विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले नाही. शैक्षणिक वर्षापासून स्काऊट व गाईड विषयात अनुरूप एक गणवेश संच संबंधित शाळा व्यवस्थापन समिती स्तरावरून शिलाई करून पुरविल्या जाणार आहे. पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या पालकावर आर्थिक बोजा बसू नये यासाठी शासनाकडून पुस्तकाचे व गणवेशाचे वाटप केले जाते. अशातच महिला आर्थिक विकास महामंडळाकडून गणवेश कधी शिवले जाणार आहे आणि ते कधी वाटप होणार आहे, हा एकच प्रश्न पालकांना पडला आहे. Jansamarthan news, Talegaon Thakur, Tiwasa.
मी राहुल मोतीसिंग ब्राह्मण, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा तळेगाव ठाकूर, पंचायत समिती तिवसा, जिल्हा परिषद अमरावती. दरवर्षी शासनामार्फत शाळेतील विद्यार्थ्यांना दोन गणवेशचे वाटप करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात येत होता. परंतु यावर्षी शासन परिपत्रकानुसार शासनामार्फत, शासन यंत्रणेमार्फत बचत गटाकडून एक गणवेशचे शिलाई करून देण्यात येणार आहे असं शासनाकडून सांगण्यात आलं होतं. परंतु अद्याप एक महिना झाला तरी कोणत्याही प्रकारचा गणवेश विद्यार्थ्यांना प्राप्त झालेला नाही. त्यामुळं आम्ही शाळा स्तरावर वाटप करू शकलेलो नाही. तसेच दुसरा जो गणवेश आहे तो गणवेश हा शाळा व्यवस्थापन समितीमार्फत शासनानं दिलेल्या कापड पुरवल्यानंतर आम्ही बचत गटामार्फत किंवा इतर यंत्रणेमार्फत शिवून देण्याचा शासनाचा निर्णय झालेला आहे. परंतु दुसरा जो कापड आहे त्याचा कापडसुद्धा आम्हाला प्राप्त झालेला नाही. त्यामुळे आम्ही आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना त्याचा लाभ देऊ शकलेलो नाही. शासन स्तरावरून जेव्हा कधी आम्हाला गणवेश मिळेल त्यावेळेस आम्ही विद्यार्थ्यांना वाटप करू. धन्यवाद.